ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. नवी मुंबईच्या एन आर आय पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारे बांधकाम व्यावसायिक गुरुनाथ चिचकर यांच्या आत्महत्येने नवी मुंबईत खळबळ उडवली आहे. चिंचकर यांनी शुक्रवारी स्वतःवर गोळी झाडून आपले जीवन संपवले. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये नवी मुंबई अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकाऱ्यांवर त्रास दिल्याचा आरोप करण्यात आला होता. या गंभीर आरोपाची दखल घेत पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी विशेष तपास पथक स्थापन केले. अधिक चौकशी केली असता यामध्ये दोन पोलीस हवालदारांसह दहा जणांना अटक केली आहे. तर थायलंडसह परदेशातून या ड्रग्ज प्रकरणातील माल मागवत असून मुंबईसह नवी मुंबईमध्ये आणलं जात होता. त्यानंतर सर्व ठिकाणी पाठवला जात होता. तसेच या कारवाईमध्ये दोन लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा हायड्रो गांजा जप्त करण्यात आलाय. तर त्र्याहत्तर लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या संदर्भात नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.